क्रीडा व सांस्कृतिक केंद्र स्तरीय स्पर्धेचे आयोजन जिल्हा परिषद प्राथमिक शाळा व आदर्श शाळा पिंपळे खुर्द येथे करण्यात आले. यावेळी उपस्थित मान्यवर यांच्या हस्ते प्रतिमा पूजन करून या स्पर्धेचे उद्घाटन करण्यात आले. यावेळी ग्रुप ग्रामपंचायत धारणे दिगरचे सरपंच शाहू चव्हाण, शाळा व्यवस्थापन समितीचे अध्यक्ष रवींद्र बहिरम, रघुनाथ बहिरम व शाळेचे सर्व सदस्य, पिंपळे खुर्द केंद्राच्या केंद्रप्रमुख श्रीमती अनिता बागुल मॅडम व पिंपळे खुर्द शाळेच्या मुख्याध्यापिका मीना कापडणीस यांसह उपस्थित असलेले केंद्रातील सर्व शाळांचे मुख्याध्यापक, शिक्षकवृंद, कर्मचारी यांसह सर्व मान्यवर यांच्या हस्ते उद्घाटन करून स्पर्धा करण्यात आली. पिंपळे खुर्द केंद्राच्या केंद्रप्रमुख श्रीमती अनिता बागुल यांनी प्रास्ताविक करताना मुलांच्या शैक्षणिक विकासाबरोबरच त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा असे मनोगत आपल्या भाषणातून व्यक्त केले. सदर स्पर्धेमध्ये पिंपळे खुर्द केंद्रातील सर्व शाळांनी सहभाग नोंदवला. या स्पर्धेमध्ये विजयी विद्यार्थ्यांना उपस्थित असलेल्या मान्यवरांच्या हस्ते वही, पेन, बक्षीस देऊन त्यांना सन्मानित करण्यात आले. यावेळी विद्यार्थ्यांच्या चेहऱ्यावर देखील आनंदाचे हावभाव उसंडून वाहत होते. नाशिक लोकशाही न्यूजसाठी उपसंपादक बाजीराव नाना खैरनारसह प्रतिनिधी शाहू चव्हाण, कळवण.